सध्या उन्हाळा जर म्हणसाल तर वज्र ऊन तपून राहिलं, इतकं ऊन तपून राहिलं, पण त्या उन्हापेक्षा गरम वातावरण आहे सध्या लोकसभा निवडणुकीचं. एकामेकावर आरोप प्रत्यारोप प्रत्येकावर तोंडा कसा पडेल यासाठी सारा प्रयत्न चालू आहे. तर माझ्यासोबत काँग्रेसचे उमेदवार असणारे बळवंतराव वानखडे. भाऊ, सध्या या स्टिकर साऱ्या अमरावती जिल्ह्यात व्हायरल आहे. एक बाई आहे, तिच्या हातात धनुष्य आहे. इकडे अभिजित अडसूळ आहेत, बळवंतराव वानखडे आहेत, यशोमती ताई आहे, बच्चू भाऊ, आनंदराव अडसूळ आहे. हे राजू बरोबर नाही ना? अशा प्रकारचं तुम्ही दैवी स्वरूपात म्हणजे विटंबना करत असाल, हे राजू राजकारणात शोभणारी गोष्ट नाही ना भाऊ.
अ, ते तुम्ही जे हे आज मला कार्टून दाखवलं, यापूर्वी त्यांनी अनेक अशा पद्धतीनं अनेक लोकांवर आक्षेपार्ह कार्टून केलेले आहेत, लिहिलेलं आहे, बोललेलं आहे. आणि हे तर ज्या हिंदू संस्कृतीला एक काळीमा फासणार आहेत, कारण हिंदू संस्कृतीत असं अशा पद्धतीनं जे काही कार्टून आहे ते त्यांना हिंदू संस्कृतीची ते एक प्रकारे त्यांनी विटंबना केली आहे. एक महिला दाखवली आणि तिच्या हातात बाण आणि ते चार पाच जणांचा वध करू राहिली. म्हणजे एक जे काही रणरागिणी असते, अं, ज्याला हिंदू संस्कृतीत किंवा देवता मानले जाते, अं, माता काय म्हणते त्याला, कोणती देव असते, दुर्गा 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 देवी असते. ती दुर्गा देवी हे जर झाली असेल तर मग हिंदू लोकांनी समजायला पाहिजे की आपल्या देवीची कशी विटंबना करतात.
म्हणजे तुमचं असं म्हणणं दुर्गाच्या स्वरूपात दाखवून एका प्रकारे हिंदू देवी देवताची विटंबना करताय.
हे निश्चित आहे की स्वतःला दुर्गा देवी समजून हिंदू देव देव देवतेची विटंबना करतात.
तर माझ्यासोबत काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलू भाऊ आहेत. बबलू भाऊ, गेल्या काही दिवसापासून म्हणजे इमानदारीनं विचार जर केला तर बबलू भाऊच्या पायाला चाका लागल्यात. सारा अमरावती जिल्ह्यातून फिरत आहे, अमरावती मतदारसंघ लोकसभेला फिरत आहे. ज्या पद्धतीने यावेळेस बळवंतरावले प्रतिसाद भेटत आहे, तर काय म्हणते विजय शाश्वती? आज तर जो मस्त हिरा पकडला तुम्ही काँग्रेसमध्ये आणला, राजकुमार पटेलचा खंदा समर्थक.
गेल्या दोन महिन्यापासून नाही, गेल्या पाच वर्षापासून, काही वर्षापासून चालवले चालूच आहे, संपर्क चालूच आहे, लोकांचे कामं चालू आहे आणि त्याच माध्यमातून आज परिस्थिती लोकसभा मतदारसंघाची आणि जिल्ह्याची काँग्रेसमय परिस्थिती आहे. काँग्रेसचा उमेदवार आणि महाविकास आघाडीचा उमेदवार बळवंतरावजी वानखडे हे एखाद्या लाखाच्या फरकानं निवडून येणार आहे.
आज आमचे कांडली आणि धामणगाव गडी सर्कलची बैठक होती. त्या बैठकीला सर्व गावातले, प्रत्येक गावातले नेते लोक होते आणि त्यांच्या ह्याच्यात एक प्रवेश काँग्रेसमध्ये झाला, मोठा प्रवेश झाला. प्रहार सोडून पुरुषोत्तमरावजी जाधव हे काँग्रेसमध्ये आले आणि अजूनही हा सर्कल धामणगाव गडी सर्कल मजबूत होतच, काँग्रेसचं मजबूत आहेत, पण त्याच्यापेक्षा आज मजबूत झालं, कारण एवढा चांगला कार्यकर्ता काँग्रेसला मिळाला. त्यांना काँग्रेसची विचारधारा आणि बळवंतरावांना निवडून आणायचं आहे आणि बळवंतराव ताकदीनं निवडून येणार.
लोकसभा निवडणुकीचं वारं भल्लं गरम होऊन राहिलं. ऊन जर म्हणसाल तर ऊन कूलरले अटकून राहिलं, पण त्यापेक्षा गरम वातावरण सध्या अमरावती लोकसभेत झाला. एकामेका आरोपाच्या प्रत्यारोप चालू आहेत. एका बाजूनं दिवस सध्याचे विद्यमान खासदार नवनीत राणा, दुसऱ्या बाजूनं दर्यापूरचे आमदार बळवंतराव वानखडे याच्यात, याशिवाय प्रहार समर्थित दिनेश बुब असे तीन खंदेखर समर्थक लोकसभा निवडणुकीसाठी आहेत. अरे बापरे, मजा आहे का काय होय राजू, तुम्हाला सांगतो, एकामेकावर आरोप प्रत्यारोप करायची कोणीच संधी सोडून राहिलं. अरे ते मेम्स कार्टून म्हणून राहिलं ना, तर बळवंतरावनं याविषयी मला सांगितलं आहे, म्हटलं भाऊ की तुम्ही हिंदू देवदेवतेचा वापर करून एका प्रकारे हिंदू धर्माची विटंबना करत आहे. तर बळवंतराव म्हटलं म्हणजे निरा राजू निरा निरा लोण्याचा गोळ्याचा आहे ना माणूस आहे, या माणसाला गरम बोलता येत नाही. पण येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत बळवंतरावचा असणारा स्वभाव, मृदल असणारा स्वभाव नक्कीच बेनिफिट ऑफ डाऊट ठरणार आहे. दुसऱ्या बाजूने दोन खंदे उमेदवार आहेत, याची आता समोरची रणनीती काय आहे काय माहित, पण बळवंतरावची यावेळेची भूमिका अत्यंत मृदल आणि सर्व प्रकारचा सकारात्मक प्रचार त्याला भेटणार. पण त्यात अजून एक उकीर की राजकुमार पटेल हे जे खंदे समर्थक असणारे पुरुषोत्तमराव जाधव इकडे काँग्रेसमध्ये आल्याच्यानं इकडच्या भागात नक्कीच काँग्रेसचा आता वट वाढणार आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुका जशा जशा जवळ येतील तसं तसं हे वातावरण गरम होत राहील. पण ते साराच्या सारं गरम वातावरण चॅनल आपलं gavran ninety वर.